इंदिरानगर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक 363 BNSच्या विविध कलमान्वये नोंद झाली आहे. आरोपीनं फिर्यादीला 2021 साली 10% व्याजदरानं 15 लाख रुपये दिले होते. मात्र ही रक्कम परत मिळून तब्बल 25,28,000 रुपये वसूल करून घेतल्यानंतरही आरोपीनं बळजबरीनं समृद्धी अपार्टमेंटमधील चार फ्लॅट आपल्या नावे करून घेतले. त्यासाठी फिर्यादीला धमकावत स्कॉर्पिओ गाडीत बसून जबरदस्तीनं दस्त नोंदणी करून घेण्यात आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी रोहित प्रकाश विग, वय 37, राहणार शांती निवास, सातपूर, नाशिक याला अटक केली आहे. न्यायालयानं आरोपीला 3 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यात आणखी काही आरोपींचा सहभाग असण्याची शक्यता असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वाल्मिक चौधरी हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त किरणकुमार चव्हाण, उपआयुक्त किशोर काळे, सहाय्यक आयुक्त सचिन बारी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष कुंदे आणि त्यांच्या पथकानं केली आहे.
इंदिरानगर पोलीस ठाणे या ठिकाणी फिर्यादी इसम वरुण सुरेश शहाणे, वय 35 वर्ष, व्यवसाय कन्स्ट्रक्शन, यांनी समक्ष येऊन सांगितले की त्यांना कन्स्ट्रक्शन साईटवरती त्यांची समृद्धी अपार्टमेंट म्हणून कन्स्ट्रक्शन साईट आहे, त्या साईटवरती काही आर्थिक अडचण आल्यामुळे त्यांनी यातील आरोपी रोहित विग याच्याकडून 10% दराने 15 लाख रुपये घेतले होते. सदर रकमेपैकी त्यांनी 25,28,800 रुपये त्याला देऊन देखील, रोहित विग या आरोपितास देऊन देखील त्या आरोपिताने त्यांच्याकडून बळजबरीने तीन फ्लॅट रजिस्टर करून घेतले आणि त्यांना जबरदस्तीनं तो रजिस्टर ऑफिसला घेऊन गेला, अशी फिर्याद तक्रार दिल्याने त्याची गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास API Chaudhari हे करीत असून सदर आरोपी रोहित विग यास अटक करण्यात आलेली असून तो दिनांक 3/11/2025 पर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याच्याकडून अधिक तपास करून अधिक काही माहिती मिळते का याबाबत तपास घेत आहोत.